कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा. रविवार दिनांक 19 मे 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजले होते. विकास पाटील हा शेतातील कामे आटपून जनावरांच्या धारा काढून तो आपल्या आईला गाडीवर घेऊन चालला होता. त्याची गाडी निटवडे रोडच्या कमानीजवळ आली असता त्याला युवराज हा दोन व्यक्तीसमवेत उभा असलेला दिसला. त्याची गाडी पुढे आली तशी युवराज आणि त्याच्या दोन साथीदारांनी त्याची गाडी खाली खेचली. अचानक झालेल्या या प्रकारामुळे विकास तोल जाऊन खाली पडला. तो खाली पडताच युवराज आणि त्याच्या दोन साथीदारांनी त्याला काठीने व हातातील दांडक्याने मारायला सुरुवात केली. त्यावेळी विकासची आई आपल्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्यासमोरच ही मारहाण होत असल्याने ती माऊली मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करत होती, पण युवराज आणि त्याच्या साथीदारांनी तिला बाजूला ढकलत विकासला मारहाण करू लागले. आपले काही चालत नाही म्हटल्यावर विकासची आई त्यांच्या हातापाया पडू लागली. मारू नका रे माझ्या लेकराला असे कळकळून ती सांगत होती, पण या तिघांना तिची दया आली नाही. परिसरात त्यांच्या मारण्याचा आणि आईच्या ओरडण्याचा आवाज घुमू लागला. तशी लोकांची गर्दी वाढली आणि ते तिघे पळून गेले. विकासवर हा हल्ला का झाला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. पोर्ले उर्फ ठाणे या गावात युवराज शिवाजी गायकवाड वय 34 आणि विकास आनंदा पाटील वय 40 हे दोघे राहत होते. युवराज गायकवाड हा सैन्य दलात नोकरीस असून सध्या तो पंजाब येथे ड्युटीवर होता, तर विकास पाटील हा गावात शेती करत होता. शेतीबरोबर त्याने गुरेही पाळली होती. विकास याला संशय होता की आपल्या पत्नीचे आणि युवराज गायकवाड या दोघांचे अनैतिक संबंध आहेत. याच कारणावरून जेव्हा युवराज सुट्टीवर येत होता तेव्हा विकास त्याच्याबरोबर वाद घालत होता. नोव्हेंबर 2023मध्येही विकास आणि युवराज यांची वादावादी झाली होती. त्यामुळे युवराजने विकासला तुला बघून घेतो, ठारच मारतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर फेब्रुवारी 2024मध्ये या दोघांमध्ये हाणामारी झाली. त्यात विकासच युवराजला भारी पडला. याचा राग युवराजला होता. त्यानंतर सुट्टी संपल्यावर युवराज आपल्या ड्युटीवर पंजाब येथे गेला. त्याच्या डोक्यात मात्र अजूनही विकासबद्दल राग होता. त्याचा काटा काढण्याचे त्याने ठरवले होते. यासाठी काय करायचे, कसे करायचे याची योजनाही त्याने मनातल्या मनात आखली होती. याबाबत त्याने आपला मेवणा, दोन मामे भाऊ यांनाही सामील करून घेतले होते. कुणी कुणी काय काय करायचे या सर्वांनी ठरवले होते. आपल्या नातेवाईकांनाही ही योजना सांगितली आणि तो शनिवार दिनांक 19 मे 2024 रोजी सुट्टीवर आपल्या गावी आला. युवराज गायकवाड याने आपल्या मेवणा शरद पाटील याला विकासवर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. तो काय करतो, कुठे जातो, त्याची जाण्या येण्याची वेळ काय, या सर्व बाबी शरद पाटील याला पाहायला सांगितल्या होत्या.
त्यानेही विकासबद्दलची माहिती युवराजला सांगून ठेवली होती. रविवार दिनांक 19 मे 2024 रोजी संध्याकाळचे 7 वाजले होते. विकास पाटील हा शेतातील कामे आटोपून जनावरांच्या धारा काढून तो आपल्या आईला दुचाकीवरून बसून घरी येऊ लागला. त्याची गाडी नितवडे रोडच्या कमानीजवळ आली असता त्याला युवराज हा दोन व्यक्तींबरोबर उभा असलेला दिसला. तो पुढे आला तशी युवराज आणि त्याच्या दोन साथीदारांनी विकासची गाडी अडवली. त्याला गाडीवरून खाली घेतले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे विकास तोल जाऊन खाली पडला. तो खाली पडताच युवराज आणि त्याच्या दोन साथीदारांनी त्याला काठीने व हातातील दांडक्याने मारायला सुरुवात केली. त्यावेळी विकासची आई आपल्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या समोरच ही मारहाण होत असल्याने ती माऊली मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करत होती, पण युवराज आणि त्यांच्या साथीदारांनी तिला बाजूला ढकलत विकासला मारहाण करू लागले. आपले काही चालत नाही म्हटल्यावर विकासची आई त्यांच्या हातापाया पडू लागली. मारू नका रे माझ्या लेकराला असे कळकळून सांगत होती, पण या तिघांना तिची दया आली नाही. परिसरात त्यांच्या मारण्याचा आणि आईच्या ओरडण्याचा आवाज घुमू लागला. तशी लोकांची गर्दी वाढू लागली. ते पाहून या तिघा हल्लेखोरांनी पळ काढला. विकासची हालत गंभीर झाली होती. त्या ठिकाणी विकासचे मित्र विश्वास पाटील, विकास भोपळे हेही होते. ते आपल्या दुचाकीवरून विकास पाटील याला CPR रुग्णालयामध्ये घेऊन जाऊ लागले. वाटेत विकास पाटील याने त्यांच्याकडे पाणी पिण्यास मागितले. दुचाकी थांबवून विकास पाटील याला पाणी पिऊ दिले. पाणी पिल्यानंतर तो पुन्हा दुचाकीवर बसला, परंतु हॉस्पिटलमध्ये पोचेपर्यंत तो बेशुद्ध झाला होता. बेशुद्ध अवस्थेतच त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केले आणि उपचार सुरू केले, पण काही वेळातच तो मरण पावला. डॉक्टरांनीही तसे घोषित केले. इकडे गावामध्ये युवराजने 3 महिन्यापूर्वी झालेल्या भांडणाचा बदला घेतला अशी चर्चा रंगात आली होती. या घटनेची माहिती पन्हाळा पोलीस ठाण्यात कळवण्यात आली. पन्हाळा पोलिसांनी घटनास्थळाचा आणि मृतदेहाचा पंचनामा केला. नागरिकांकडून आणि नातेवाईकांकडून घटनेची माहिती घेतली आणि त्यांनी हल्लेखोरांचा शोध घेण्यास सुरुवात केली. सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी पोलिसांनी सोमनाथ वरुटे आणि शरद पाटील यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता हे दोघेजणही खुनाच्या कटात सामील असल्याचे समोर आले. खून केल्यानंतर शरद पाटील याला पोर्ले येथून तर सोमनाथ वरुटे याला आरे येथून अटक करण्यात आले. युवराज गायकवाड, ओमकार वरुटे त्या रात्री विवगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे होते.
सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी ते साताऱ्याला गेले होते. साताऱ्यात दिवसभर थांबून पुन्हा रात्री ट्रकने 1:30 वाजता केरली फाट्यावर उतरून अंधारात उभे असताना स्थानिक गुन्हे पथकाने युवराज आणि ओंकार या दोघांना पकडले आणि पन्हाळा पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. तसेच त्यांच्या आणखी साथीदारांचीही नावे सांगितली. यामध्ये युवराज गायकवाड समवेत आणखी 5-6 जण सामील असल्याचे पुढे आले. खून प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी युवराज शिवाजी गायकवाड वय 34, शरद बळवंत पाटील वय 37, ओमकार शिवाजी वरुटे वय 25, सोमनाथ पंडित वरुटे वय 27 अशी आरोपींची नावे आहेत. याशिवाय इतरही काही संशयित असल्याचा पोलिसांचा अंदाज असून त्या दृष्टीने तपास सुरू आहे. या सर्वांच्या विरोधात पन्हाळा पोलीस ठाण्यात Kalam 302 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास चालू आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.